मतदारसंघातील वाडा तालुका जो आहे त्या भागातील ओमकार पाटील हे आज माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवबंधन बांधायला आलेले आहेत. त्यांच्याबरोबर बरेचसे कार्यकर्ते आहेत. आमचे दोन्ही जिल्हा प्रमुख विकास मोरे, राजू पाटील हे आलेले आहेत. त्यानंतर तलासरी आणि ह्या भागातले सरपंच निलेश राजजी वाडिया, मोनाली निलेश वाडिया हे सरपंच आलेले आहेत. संजय बरक, हर्षद राऊत, मनोज वरठा, कल्पेश वरठा, अर्जुन दळवी, कृष्णा मयूर राऊत असे प्रमुख पदाधिकारी आलेले आहेत. आणि त्याचबरोबर खारेपाटण विभागाचे सगळे सतीश राऊत आणि हे सुद्धा आपल्या पक्षामध्ये शिवबंधन बांधायला आलेले आहेत. मी उद्धव साहेबांना विनंती करतो की ओमकार पाटील यांना शिवबंधन त्यांनी बांधावं. ओमकार या पुढे.
ओंकार, या.
ठीक आहे, ओमकार.
हा, जय महाराष्ट्र. विनायकजी,
हा,
जय महाराष्ट्र. स्वागत.
सतीश गुरव खारेपाटणचे आहेत आणि पूर्ण गावच्या गाव त्यांच्या माध्यमातून म्हणजे जिल्हा परिषद सर्कलच त्यांच्या माध्यमातून पूर्णपणे आपल्यामध्ये आलेले आहेत.
अरे वा,
त्यांना अर्जंट बोलवलं असल्यामुळे इतर कार्यकर्त्यांना घेऊन येऊ शकलेले नाहीत.
हा, बाकीच्या जरा तुम्ही बांधता.
हो, बांधतो. एक जरा आपल्याला एक दोन मिनिटं
सगळ्यांचं स्वागत. अरे बरं या. हे वाकू नको, हे ताई, हे वाकू नको ना.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
काय नाव बाळ तुझं? ओमकार. शाबास. काम करणार शिवसेनेचं? शाबास.
सतीश गुरव यांच्याबरोबर विश्वास गुरव, विक्रम गुरव, रोहन गुरव, निखिल गुरव, सुमित गुरव, चेतन गुरव, दीपक गुरव, नितेश राऊत, सनी गुरव, तुषार घोडके हे सगळेजण आलेले आहेत.
सगळ्यांचं स्वागत.
आणि साहेबांना मी विनंती करतो आपल्याला शुभेच्छा देण्यास.
सगळ्यांचं स्वागत शिवसेनेमध्ये. आणि तुम्ही प्रसार माध्यमातून पाहत असाल की रोज झुंडीच्या झुंडी असंच मी म्हणेन, लोंढेच्या लोंढे हे शिवसेनेत येत आहे. आणि या नुसत्या झुंडी किंवा नुसत्या लोंढे नाही तर हे मर्द सैनिकांच्या तुकड्या आहेत, नुसते लोंढे नाहीये, हे लढवय्यांचे सगळे. तुम्ही जसे आलात आज लढण्यासाठी. आणि सगळ्या वेळा प्रत्येक वेळेला मी हेच सांगत असतो की साधारणतः राजकारण म्हटल्यानंतर विरोधी पक्षातून सत्तेकडे लोक जातात, बरोबर ना? जसे आपले गेले खोक्यांसाठी, तसं खोक्यांसाठी तिकडे जातात. पण तुम्ही, तुमचं कौतुक हेच हे आहे की तुम्ही सत्ता नसताना सत्ता आणण्यासाठी माझ्यासोबत आलेला आहात.
निरोप जे आता विनायक राऊत बोलताना बोलले की तुम्हाला थोडंसं घाई म्हणजे तुम्ही येण्याची इच्छा व्यक्त केली आणि निरोप मिळाला तुम्हाला की आज उद्यातच या, म्हणून तुमचे सो तुमचे जे सोबती ते सगळे काही येऊ शकले नाही. ठीक आहे, हरकत नाही, मी स्वतः पालघरला येणार आहे आणि पालघरला पालघरला एक मोठी सभा घ्यायची घ्यायचीच, कारण पालघर आपण एकदा नाही दोनदा जिंकलेला लोकसभा मतदारसंघ आहे, तो तिसऱ्यांदाही जिंकायचाच आहे. आणि येत्या तेवीस तारखेला नाशिकला आपली सभा होते. यापूर्वी सुद्धा काही ठिकाणी माझ्या सभा झाल्या, तशीच पालघरला सुद्धा आपली सभा या येत्या म्हणजे आजपासून येत्या जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान पालघरला सुद्धा सभा घेऊ. कुठे घ्यायची, कधी घ्यायची सगळ्यांपासून ठरवा आणि ठरवलं की मला सांगा, मी येतो. तोपर्यंत सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि आजपासून तुम्ही सगळी शिवसैनिक झालेला आहात. सगळ्यांना काही शिवबंधन मला व्यक्तिशः बांधता येणं शक्य नाही, म्हणून ते शिवबंधन माझ्या हातात द्या, मी सगळ्यांना नमस्कार करून आपल्या हातात देतो. जर एकमेकाला आपण शिवबंधन बांधूया. हा ठीक आहे, सगळ्यांचं स्वागत. जी उभा शुभेच्छा सगळ्यांना.